5 मिनिटामध्ये येते.
जय जिजाऊ. मी माधव देवसरकर, एक शेतकरी पुत्र म्हणून या कामारी नगरीमध्ये जे आजची पूर परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी व सर्व शेतकरी बांधवांना हे सांगण्यासाठी आलो की बाबा माझ्यासह छत्रपती संभाजीराजे आपल्या पाठीशी सर्व ताकदीनिशी आहेत. हे जे आता नुकसान झाली याचा मोबदला लवकरात लवकर मिळावा यासाठी आम्ही आपल्यासोबत आहोत. अगोदर देखील आपल्या कामारीमध्ये काही दुःखद घटना घडल्या, त्या वेळेस देखील आम्ही आर्थिक मदतीचा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून चेक काढून देण्यापर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आपल्या गावातील अनेक कामं आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आज आपल्या गावात जी पूर परिस्थिती आली आहे, आजची पूर परिस्थिती आहे 3 TMC ते 3.5 TMC आहे, तर इथपर्यंत पाणी आहे. ज्यावेळेस आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणतायत की बाबा तुमच्या गावात काहीच जाणार नाही, टेंभुर्णी काय ते घारापूर जाईल, परंतु आपला तुमच्या गावच्या माध्यमातून व सगळ्याच्या माध्यमातून आमदार साहेबाला आमची विनंती आहे, साहेब 10 TMC पाणी कुठपर्यंत थांबणार आहे एकदा येऊन सांगा. कारण का 10 TMC पाणी म्हणजे आज तुमच्या महादेव मंदिरापाशी दंडी लावलेली आहे, दंडी झुरळीच्या तिथपर्यंत पाणी थांबणार आहे. 10 TMC पाणी म्हणजे कायमच राहणार आहे आणि ते 10 TMC पाण्याचा आम्हाला काय फायदा? आज जे सुपीक जमीन आहे, जे हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जमीन आहे, हे नांदेड जिल्ह्यात अशी जमीन कुठेही नाही. आपल्या हजारो हेक्टर जमीन चालली, या जमिनीचा आम्हाला मोबदला नको आहे. आम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम जे सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्प आहे याला आमचा कायमस्वरूपी विरोध आहे, शेतकरी बांधवांचा आहे आणि माझा तर ठामपणे सर्व ताकदीनिशी याला विरोध आहे. मी कामारीवासियांच्या पाठीशी या धरणाच्या विरोधात 100% आहे आणि न होण्यासाठी जे काय लागेल ताकद, ते ताकद आमच्यासह छत्रपती संभाजीराजांचा पाठिंबा घेऊन त्याच्या माध्यमातून आपण सगळ्या 14 गावामध्ये जनजागृती करून यासाठी आवाज उचलून हे सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्प कसा थांबवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूत आणि आमदार साहेबाला विनंती करूत, कारण का सत्तेत आहेत बुवा तुम्ही बंधारे करा, बंधाऱ्याचे 7 मंजूर झाले ते 7 एक 14 बंधारे करा, 21 बंधारे करा. बंधाऱ्याला आमचा अजिबात विरोध नाही, आमचा विकासाला विरोध नाही, परंतु ज्यावेळेस 10 TMC पाणी साचून त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही 25 मेगावॅट त्या ठिकाणी विद्युत प्रकल्प उभं करत असाल तर आमच्या शेतकऱ्याची माती व्हायली. आमच्या शेतकऱ्याची माती करून जर तुम्ही आमच्या लोणी टाळूवरचं जर लोणी खात असाल तर कदापि आम्ही एक शेतकरी पुत्र म्हणून आणि सर्व गावकऱ्याच्या वतीने आवाहन करतो की आम्ही अजिबात तुम्हाला खाऊ देणार नाही. काही लोक राजकारण करत असतील त्याला राजकारण लकलात, परंतु राजकारण करण्याची हे वेळ नाही. आताच राजकारण करत बसलो आपण, हे विधायक करत बसलो, हे त्या पक्षाचा हे या पक्षाचा, येणाऱ्या काळामध्ये आपली पिढी आपल्याला नपुसक म्हणल्याशिवाय राहणार नाही. जर आपण माणूसच आहोत दाखवायचा असेल तर आपल्याला एकजुटीनं हे जोपर्यंत स्टे येणार नाही किंवा जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आपण एकजुटीनं राहावं. ज्यावेळेस तुमच्या गावची ग्रामपंचायत येईल, ज्यावेळेस तुमच्या गावची जिल्हा परिषद येईल, त्यावेळेस तुमचे तुम्ही राजकारण, तुम्हाला राजकारणात शुभेच्छा, तुम्ही राजकारण तिकडे चुलीत घाला. परंतु हे 14 गाव उठणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. एखाद्या आमच्या गावामध्ये देशमुख आलेत नौक्याचे, त्यांनी त्याच्या अक्षरशः लढलेत, अगोदर सांगितलं तुम्हाला, ते पद्धत ते आपल्यावर येणार आहे. काय आपला लढायची वेळ येणार आहे. आपल्या गावातले युवकांचे लग्न होणार नाहीत. तुमच्या गावातील युवकाचं लग्न मोडलं आहे ते सर्वांना माहिती आहे आणि ते युवक देखील त्या साहेबाचाच कार्यकर्ता होता. तर त्या युवकाने गेलं पाहिजे साहेबाकडे, साहेब माझं लग्नाचं कसं, तुमच्या गावातले त्याशी आमच्या गावाला आले तर 72 पोरं वगैरे लग्नाचे आहेत म्हणून कळालं. या लग्न याचं कसं हा विचारण्यासाठी आपण प्रयत्न करावा आणि साहेबांना सांगावं येऊन. साहेबांना जिथे जिथे धरण संघर्ष समितीची बैठक असेल किंवा मिटिंग असेल त्या ठिकाणी त्यांनी यावं, सांगावं की बुवा कसं धरण होणार नाही, जसं म्हणावं कामाला जाणार नाही. आम्ही सांगावलं की जर तुम्ही 10 TMCचं साचणारं धरण जर करत असाल तर 100% कामारी जाणार. आमची देखील लिंक असते, आमचे देखील ओळखी आहेत. आम्ही नाशिकच्या ऑफिसला बोललो, मंत्री महोदयाच्या ओएसडीला बोललो, त्याचं म्हणून जवळपास सगळं फायनल झालं. यायला मलिदा खायचा आहे, यायचं अडकलं दुखणं कुठं माहिती आहे का? यायला शेतकऱ्याचं घेणं नाही किंवा तुमचं घेणं नाही ना, मतदाराचं घेणं नाही. आत्ता चला यायचं अडकलं त्या टक्केवारीमध्ये. यायचं म्हणून 12,000 असेल का 7,000 कोटी असेल, याच्यातलं जर 2 जरी टक्के धरलं तर आपल्याकडं 250 ते 500 कोटी रुपये आलेत. येणाऱ्या काळामध्ये 50-50 कोटी 100 कोटी टाकले तर पुन्हा आपण निवडून येऊ शकतो, त्याचा भास असू शकतो. परंतु पुन्हा ते निवडून यावं बाबा, त्याला शुभेच्छा. परंतु आमच्या शेतकऱ्याचे माती करून जर तुम्ही येऊ पाहत असाल तर शेतकरी तुम्हाला ओळख सोळख केल्याशिवाय राहणार नाही. आणि कामारीवाशांच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्व ताकदीनिशी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड स्वराज्य पक्ष ताकदीनिशी आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद.